राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, सच्चिदानंद
श्रीपाद भगवान की जय.
सच्चिदानंद रामदास भगवान,
अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
गोपाल कृष्ण भगवान की. मजरदई सद्गुरु तिने तारिलो हा संसार पुरू, म्हणून ही विशेष आत्यादरू विवेकावर. आज जन्मदिनोत्सव. संत तसं पाहिलं तर बाबांना फार मोठं पद आहे. राष्ट्रीय संत म्हणतात बाबांना. आणि ते पद कशामुळं मिळतं हो? काहीतरी तुका म्हणे अपकार आणि काहीतरी परोपकार. आज हे एवढे सगळे कुणामुळे आहेत? तर एका महात्म्यामुळे, एका महात्म्यामुळे. एका बीजा पोटी तरू कोटी कोटी. म्हणजे बाबांनी या कुठल्याही विषयाचा विचार न करता तुम्हा आम्हाला आले आणि सहज दिलं, सहज दिलं. पण काय गेलं होते? गेलं फक्त वरच. बाबा नाहीत का? आहे ना. बाबा नाही अशी म्हणायची गोष्टच नाही. कारण बाबा नाही हे म्हणायची गोष्टच नाही. बाबा आजही आहे, आज बी आहेत, पण कशाच्या रूपाने? भक्तीच्या रूपाने. तुम्ही भक्ती करा तेवढे तुम्हाला बाबा दिसतात. तुम्ही दगडच पाहिला तर दगडच दिसत, पण त्या दगडातला देव आपला देव एकरूप झाल्याशिवाय देव दिसन का? मग भक्तीला एक रूप असल्याशिवाय देव कळतो का? मला सांगा, मीराबाई जनाबाई किती एकरूप होत्या हो? आजही आमची मीराबाई इथे, मी रोज ताईंची कीर्तन प्रवचन आजही माझ्या समोर आहे. ती मीराबाई तुम्ही पाहिली नसेल जगातली, पण आजही माझ्या समोर मीराबाई बसलेली आहे. का? एकच रूप, एकच भावना आहे. करीन तर मी केलाय, पती कुठला केलाय? मी कृष्णपती मानलाय. कुठला मानलाय? कृष्णपती मानलाय. मग मारण नाही तर तारण. विश्वास आहे ना, विश्वास करी तो स्वामीवरी सत्ता. आपली सत्ता देवावर चालू लागते ना. आपल्याला माहिती आहे, आपण देवाला जर गेलो तर आपण देवाला काय मागतो? देवा सुखी ठेव, सगळी सुखी ठेव, काय दे? धन दरवी. अरे हे लोभासाठी मागूच नका.
ही तुमच्या सोबत येणारच नाही. हे धन आणि द्रव्य हे सोबत येणारच नाही. चांगला अनुभव, चांगला विचार केला तर आता माझ्यासमोर सगळे गुरुवर्य बसलेले आहेत. विचार करा, बाबा ज्या वेळेला तळेगावला आमच्याकडे यायचे त्या वेळेला बाबा कार्यक्रम करून सहज पिशवी घेऊन निघायचे, पण कधी 10 रुपयाचा विचार केला का त्यांनी? मला गाडीला पैसे आहेत का नाही आहेत? कुठल्या ताईला मागितले नाही बरं का राजा, कुठल्या ताईलाही 10 रुपये मागितले नाही. पण आम्ही पार बाबा स्टँडवर जायचं ना, पण आम्हालाही शुद्ध नाही, आम्हालाही शुद्ध नाही. बाबा सकाळी निघालेले आणि मग बाबा स्टँडवर जात असताना आम्ही पळत पळत त्यांना चिंतनात जायचो, बाबांना मिठी मारायचो, बाबा परत कधी येणार? बाबा म्हणायचे अरे मी गेलोच नाही आणि मी जाणार बी नाही, मी तुमच्याच जवळ आहे. काय आहे? मी तुमच्याच जवळ आहे, मी लांब नाही. देव कुठं असतो? सद्गुरुपाशी. आपण देव कुठं पाहतो? बाहेर त्या नामदेवरायासारखं व्यापक आपल्याला दिसत नाही. आपण कुणाला पाहिले? फक्त विटेवरच्या पांडुरंगाला. नामदेव महाराज एक विटेवरच्याच पांडुरंगाला पाहत होते ना, आपल्याला तुमच्या आमच्यात दिसतो का? का नाही दिसत? पहा, एक शेतकरी होता, त्याच्याकडे 10 ते 12 गाया होत्या आणि त्यात एक वेलेली गाय होती. आता ती गाय कशी होती? तिला सगळं रोजचं हिरवं गवत खायची सवय होती. त्या गायला हिरवं गवत खायची सवय होती, पण त्यांच्याकडे हिरवं गवतच नव्हतं. मग त्यांनी काय केलं, त्यांनी एक दिवशी म्हणला ही काय कडबा खात नाही म्हणे, मग वाळलेलं आहे सगळं, ती खात नाही, तिला हिरवं खायची सवय. असाच एक जण भेटला आणि त्यांनी सांगितलं म्हणे एक काम कर, तिला आहे ना एक गॉगल नाही हिरव्या काचेचं, काय कर म्हणजे तुम्ही सावध आहे का नाही सगळे? माझं बरोबर आहे ना बाबा? ही मग तिला हिरव्या काचेचं गॉगल लावल्यानंतर तिला काय दिसत? मग मला सांगा, आता मला गॉगल लावला मला काय दिसत? काय दिसलं पाहिजे हो? आपण जी परमार्थ परमार्थ कशाला म्हटलेलं आहे? फक्त प्रेम. बाबा यायचे गुटीहून, बाबा आले तर तुम्हाला आम्हाला काय दिलंय? धन दिलं, द्रव्य दिलं आणि ते सोबत येईन का? अहो हे जे दिलंय ना हे आपण सोबत नेऊ, हे कुणी हिरकावून घेणार नाही. दोघा भावात वाटण्या झाल्या तर सगळे इष्ट तिच्या होती, पण याचे घेणार नाही तू, दुसरा भाऊ हे घेणार नाही, कारण हे तुझं तुला, तुझं तुलाच घे म्हणून. म्हणून याच्याकरता हे जपायचंय आपल्याला, धन द्रव्य नकोय आपल्याला. कारण हनुमंतरायाने एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली का सीतामाया जेव्हा वनातून आल्या आणि त्यावेळेला सगळं रामाने सगळं राज्यातल्या लोकांना एक एक सगळं काय दिलं आणि ते सीतामाईला असं वाटलं की हनुमंत माझा लाडका मुलगा, मग त्याला काहीच दिलं नाही. तुम्ही रामाला विचारलं आणि रामाला म्हटल्याबरोबर एक दागिना काढून दिला दिला, पण त्यांनी काय केलं?
तो मणी फोडली आणि मणी फोडल्यानंतर त्यात काय पाहिलं त्यांनी? मग ते दागिना खरा होता ना, मग खऱ्याची किंमत. पण त्याच्यात काय नव्हतं, कारण खरी भक्ती असेल ना तर त्याला चराचरात माझ्या राम भरलेला पाहिजे. मग तुमच्या आमच्यात राम आहे म्हणून आलो, नाही राम म्हणून आलो. बाबांनी हे सगळं उघडा परमार्थ दाखवला, उघडा परमार्थ दाखवला. तुमच्या आमच्यातलाही राम आम्हाला जागृत करून दिला. कशामुळं? नामामुळं. आणि ते जर नाम नसतं आज आपण जपलं तर आपल्याला आपल्यातला राम कळला असता का? आपण वरचा राम बघतो, रोज भक्ती करतो, रोज पहाटे 3 वाजता काकड्याला उठतो, फक्त कवर एक महिनाभर कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत जागूया आपण. पण जी जागते ती बी धन्यवाद आणि जी नाही जात ती बी धन्यवाद. कारण झोपल्यात सुद्धा काकडात चालतो ना, झोपलेल्या माणसात सुद्धा काकडात चालतो. आणि जी देव मंदिरात जाते ती घरचा विचार करतात, ती कुठं अभंग म्हणतात नीट, भोपाळ्या नीट म्हणत नाही, भोपाळ्याकडे लक्षच नसतं. फोन आला फोनवर लक्ष द्यायचं, ती भोपाळी काढायची फोनमध्ये बघायची, मग एक चुकतंय का ठेवतंय याचा विचार करत नाही. मग काय करायला पाहिजे? आधी मनमुंडा मग राममुंडा. आधी मनाचा विचार करा ना, आधी मनाचा विचार करा. मागाशी त्यांनी सांगितलं भक्ती करायची ना, तुकडोजी महाराजांचा एक अभंग आहे, आता मागाशी बाबांनी सांगितलं, भक्ती म्हणे चाल पुढे, संसार म्हणे ये इकडे, सांगा मी आता काय करू, पोट भरू का भक्ती करू, भक्ती करून जो पोट भरे तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे. मग मोक्ष कुठे आहे? आपल्या हातात दिला बाबांनी. बाबांनी काय नेलं सोबत? सगळं भांडवल इथं ठेवून दिलंय. आणि हे तुम्ही आम्ही बाबांची लेकरे. मग पण आज जन्मदिन कुणाचा साजरा करतोय आपण? बाबांचा. आणि हा जन्मदिन एकदा बाबा असताना, बाबांना माहित नसताना आनंदी साजरा केला होता. नाही, आधी त्याच्या आधी केलता ताई, प्रभूने आईने कपडे आणले होती, आपण ज्योती लावल्या होत्या आणि बाबांनी दादांनी त्या आरती गायली होती, उजाळले हे हा बाबांनी पहिला आपण आळंदी साजरा भाऊबीजीच्या दिवशी केला होता. आणि तो आज साजरा म्हणजे आज तुम्ही आम्ही काय सर्वजण एकत्र येऊन करतोय, एका आईची लेकरं आहेत, एका आईची लेकरं आहेत. फक्त हे कुणीतरी करायला पाहिजे आणि सर्वांनी एकत्र येऊन हा मेळावा साजरा झाल्यामुळं प्रत्येकाची आज काय झाली, इथे येऊन बॅटरी चार्जिंग झाली. पहिले काय होते, दिवाळीला बल लावले, 5 दिवस बल लावले, पण फुल लाईटीमध्ये बल काय काय लुक करायला लागले लागले ना. आता मला नाही माहिती बरं काय, काय काय बॅटरीमध्ये बल्ब लुकलुक करायला लागले, ते लुकलुक करणारे बल्ब आज इथं आले आणि ते चार्जिंग होऊन गेले. कुठपर्यंत पुरवले तुम्हाला? अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती. कुणाच्या संगतीत आलो आपण? संतांच्या संगतीत. आणि जोपर्यंत आपल्याला संतांची संगत कळत नाही तोपर्यंत याची मती कळत, याची मती कळत नाही. अहंकार होतो याचा, आपल्याला शरीराचा अहंकार होतो. कारण मी एक कोण, मी एक कोण, पण मीचीच ओळख नाही. मी एक गुरु असू, कुणी काही असू, बाबा म्हणायचे हे सगळे माझे कोण आहेत, हे कोण आहे? मी कुणाचा गुरु नाही आणि कुणाचा शिष्य नाही, तुमच्यातलाच मी एक आहे. फक्त कधी जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. पाण्यातला मासा झोप घेतो कसा, कसा झोप घेईन तो? पाणी प्यायचं असेल तर उलटच व्हावं लागतंय त्याला. मग सद्गुरू जर करायचं असेल तर सद्गुरूला करणं आणि आचरणात आणणं फार महत्वाचं आहे. सद्गुरू काय वेगळे नसतात, तुमच्या आमच्यासारखेच असतात. ज्ञान हे सद्गुरू आहे. ज्ञान हा तिसरा डोळा आहे आणि ज्ञान हे सद्गुरू आहे. सद्गुरू म्हणजे काय, कोण दुसरे अजून बाहेरून येणारे नसतात.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान श्री सद्गुरुनाथ भगवान की जय. आपला वेळेचा मर्यादा 4 वाजले.